नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम कुण्या राजाची घराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुबोध आणि घरातील काही जण हे गुंजाला शोधण्यासाठी निघतात. तर तेवढ्यात कबीर घरी येतो आणि कबीर हा लगेच सुबोधच्या गळ्यामध्ये पडून खूप रडू लागतो. सुबोध म्हणतो की अरे कबीर, काय झाले, का रडतोस? तेव्हा मधू विचारते की कबीर काय झाले आणि गुंजा कुठे आहे आणि गुंजाची आई कुठे? तर विजय सुद्धा विचारते की अरे कबीर, तुझा चेहरा इतका का पडला? तेव्हा कबीर रडतच म्हणतो की सुबोध, सर्व काही संपले. तर सुबोध म्हणतो की असे वेड्यासारखे बोलू नको, तू खाली बस अगोदर. कबीरला सर्वजण खाली बसवतात आणि रेशीमला सुबोध पाणी आणण्यासाठी सांगतो. तेव्हा कबीर रडत असतो. सुबोध म्हणतो की तू असा विचार करू नको, मी आहे तुझ्यासोबत. रेशीम पाणी पिण्यासाठी देते तर कबीर घाईने पाणी पितो. कबीर म्हणतो की सर्व काही संपले. तर सुबोध म्हणतो की वेडा आहेस का, असे कसे संपेल, आपण दोघे गुंजाला शोधायला जाऊयात. तेव्हा सुबोध कबीरला विचारतो की तू पोलीस कंप्लेंट केली का? तर कबीर नाही म्हणत असतो. तेव्हा अशोकदादा रागाने कबीरला विचारतात की का केली नाहीस? तेव्हा मधू सुद्धा म्हणते गुंजाच्या आईला तू कुठे शो सोडून आलास? तर कबीर रडू लागतो. कबीरची ती अवस्था बघून सर्वांना टेन्शन येत असते. तर भास्करदादा सुद्धा म्हणतात की कबीर, अरे काहीतरी सांग, बोल, तुझ्या अशा वागण्याने जीव जाईल आमचा. विजय सुद्धा म्हणते की कबीर काहीतरी सांग. तेव्हा कबीर म्हणतो की माझ्या आयुष्यामध्ये काय होऊन बसले हे, मी गुंजाला शोधण्यासाठी गेलो होतो आणि एक कटू सत्य सोबत घेऊन आलो. आणि सर्वजण आणखीन टेन्शनमध्ये येतात. तर इकडे सर्वेश्वर हा मृण्मयीच्या रूममध्ये येतो. मृण्मयीला म्हणत असतो की मृण्मयी, तुला एक सत्य सांगायचे, जे सत्य अजूनपर्यंत मी कुणाला सांगितलेले नाही, जे असे सत्य आहे की इतक्या वर्ष ते काट्यासारखे माझ्या हृदयामध्ये सलते. एक असे सत्य आहे की जे विषासारखे रोज मला हळूहळू मारते. एक असे सत्य आहे की एखाद्या दुःखात मला स्वप्नामध्ये झोपून सुद्धा देत नाही आणि जे मला जागेसुद्धा राहून देत नाही. मृण्मयीला तर धक्काच बसतो आणि त्याच वेळेस तेथे मायाही येत असते. तेव्हा सर्वेश्वर सांगतो की मृण्मयी, गुंजा तुझी बहीण आहे, माझी आणि बाबळीची मुलगी. तर ते ऐकून मृण्मयीला तर धक्काच बसतो. सर्वेश्वर म्हणतो की गुंजा तुझी धाकटी बहीण. तर ते ऐकून मृण्मयीचा थरकाप होऊ लागतो. त्यानंतर इकडे कबीरसुद्धा घरातील सर्वांना सांगत असतो की गुंजाच्या वडिलांचा शोध लागला. ते ऐकून सर्वांना तर आनंदसुद्धा होतो आणि विजय म्हणते की अरे कबीर, मग ही तर आनंदाची बातमी आहे. तेव्हा सुबोध विचारतो कोण आहे तिचे वडील? रेशीम विचारते की तुझी भेट झाली का त्यांच्यासोबत, कुठे आणि कशी झाली? तेव्हा कबीर म्हणतो की सर्वेश्वर प्रधान. तर ते नाव ऐकून सर्वांना तर आणखीन धक्का बसतो आणि सर्वांच्या पायाखालची जमीन हादरते. तर कबीर सांगतो की मामांची मुलगी आहे गुंजा. मधुला तर चक्कर यायला लागते. तर विजय आणि अशोकदादा मधुला धरतात आणि खाली बसवतात.
विजय म्हणते की अरे हे सर्व काय सुरू आहे आणि कबीर एकामागून एक असे धक्के कसे पचवणार आम्ही? तेव्हा कबीर म्हणतो की आपण स्वीकारले किंवा नाही स्वीकारले तरी काकी हे सत्य आहे. कबीर सांगू लागतो की वीस वर्षापूर्वी डोंगरवाडीत पडलेली थन ठिणगी वनवा बनून आपल्या घराला ती वेधून बसली आणि आम्हा तिघांबरोबर आपल्या अख्ख्या घराला सुद्धा जाळून बसली. नंतर इकडे सर्वेश्वर मृण्मयीला सांगत असतो की माया आणि माझे लग्न सर्व काही रितसर झाले आणि मीच मायाला पसंत केले, मला छान वाटली होती, चेहऱ्यावरून तरी शांत आणि समजूतदार वाटली आणि लग्नानंतरचे पहिले काही दिवस आमचे खरंच खूप छान गेले आणि त्यावर तुझा जन्म झाला तर तुझ्या जन्मानंतर काय झाले ते माहितीच नाही. माया एकदम बदलली कारण माझ्या बाबतीत ती खूप संशयी झाली. मी रोज कुठे जातो, काय करतो, कुणाशी बोलतो, सतत चौकशा, सतत भांडण. ती इतकी संशयी बनली होती की मला घराबाहेर पडणे सुद्धा मुश्किल झाले. मी एखाद्या चित्राबद्दल जरी विचार करत बसलो तरी सुद्धा ती मला म्हणायची नुसता बसून राहिला, जाऊन चित्र काढ. आणि एखाद्या चित्रकाराला चित्र काढण्यासाठी वेळ लागतो हे तिच्या मनी सुद्धा नव्हते आणि ते सर्व मी सहन करत होतो. आणि त्याच वेळेस मी करिअरच्या अशा टप्प्यावर होतो, मी सेटल होण्यासाठी धडपडत होतो. तिच्या वडिलांची ॲड एजन्सी होती आणि माझ्या काही पेंटिंग्स तयार होत्या आणि त्यांच्यातर्फे त्या काही विकल्या गेल्या, बरे पैसे सुद्धा मिळाले. त्यावर लगेच माया मला त्यांच्या ताटाखालचे मांजर बनवायला बघत होती आणि माया मला तिच्या मुठीत ठेवण्यासाठी प्रयत्न करत होती, परंतु मला मोकळे व्हायचे होते आणि त्यात मायाने मला आईपासून सुद्धा तोडले आणि त्यानंतर मला काही सुचेनासे झाले आणि माझी पेंटिंग सुद्धा थांबली. आणि त्यावर मला माझा एक मित्र भेटला आणि त्याने मला डोंगरवाडीला जाण्याच्यासाठी सांगितले. तिकडे गेल्यानंतर तुला थोडे रिलॅक्स वाटेल आणि तुझ्या पेंटिंग सुद्धा परत सुरू होतील. आणि त्याच वेळेस मी डोंगरवाडीला गेलो आणि तेथे गेल्यानंतर मला बाबळी भेटली, गुंजाची आई. आणि खरंच ती खूप लाजळू, समंजस आणि मला मदत करण्यासाठी ती आली. मला काही न बोलता तिला कळायचे की मला काय हवे ते आणि मी तिच्याकडे खेचलो गेलो. मला माहिती होते की ही चूक आहे, परंतु मी तिला सांगितले नाही की माझे लग्न झाले म्हणून. जर मी तिला लग्न झालेले सांगितले असते तर माझ्याकडे बघण्याचा तिचा दृष्टिकोन बदलला असता आणि ते मला नको होते. खरंच मी तिच्या खूप पेंटिंग्स केल्या आणि तिने माझ्यावर इतकं प्रेम केलं, मी सुद्धा तिच्यावर तितकेच प्रेम केले आणि त्या प्रेमाच्या लाटेमध्ये एक दिवस आम्ही वाहवत गेलो. जेव्हा भानावर आलो तेव्हा समजले की ही चूक आहे आणि त्यानंतर मी ठरवले होते की त्या चुकीची ही जबाबदारी घ्यायची. मुंबईला गेल्यानंतर मायाला डिव्होर्स द्यायचा आणि सर्व आयुष्य बाबळीसोबत घालवायचे असा विचार करून मी डोंगरवाडीवरून निघालो. त्याच रात्री डोंगरवाडीवर हल्ला झाला आणि त्या सगळ्यातून बाबळीने मला एका पायवाटेतून शहराच्या रस्त्याकडे सोडले. आणि त्यावेळी मी बाबळीला सुद्धा म्हटलं होतं की माझ्यासोबत तू आत्ताच चल. तेव्हा बाबळी म्हटले की माझी आई तिकडे डोंगरवाडीत आहे, त्यामुळे मला तिकडेच जावे लागेल. आणि असे म्हणून ती परत गेली. आणि त्या वाटेनेच मी पुढे गेलो तर मागे वळून बघितले तर अख्खी डोंगरवाडी पेटलेली होती. आणि दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये बातमी आली की त्या आगीमध्ये डोंगरवाडीतील सर्व लोक ही जळून खाक झाली. त्यामुळे मला असे वाटले की बाबळी त्यामध्येच गेली आणि त्यामुळे मी पुन्हा डोंगरवाडीला कधीच गेलो नाही. आणि हे ऐकून मृण्मयीला तर धक्काच बसतो, परंतु मायेने सुद्धा हे सर्व बोलणे ऐकलेले असते आणि तिला सुद्धा पुन्हा भयंकर राग येतो आणि मृण्मयी मात्र रडत असते. तर सर्वेश्वर पुढे सांगतो की मृण्मयी, तेव्हा मी घरी निघून आलो आणि तू माझी इतकी आतुरतेने वाट बघत होती आणि प्रेमामध्ये वाट बघणे हे काय असते आणि हे मला तुझ्यामुळे समजले. केवळ तू माझ्यासोबत होती म्हणून मायाचा मी सर्व वेडेपणा, सर्व काही त्रास मी सहन करत होतो. डोंगरवाडीवरून आल्यानंतर सुद्धा आमच्यामध्ये सतत भांडणं होत होती. ती सतत संशय घ्यायची, डोंगरवाडीवरून मला वाटेल ते बोलायची आणि खरंच मी खूप बदललो होतो. आयुष्याकडे बघण्याची एक नवीन दृष्टी मला मिळाली होती. त्यानंतर माझी पेंटिंगसुद्धा बदलली होती आणि एक हळूहळू चित्रकार म्हणून माझं नाव लौकिक झाले आणि तिकडे माझा अंश बाबळीच्या पोटी जन्माला आला आणि तो म्हणजे गुंजाच्या रूपाने. तर माया हे सर्व ऐकून ती आणखीनच भडकते आणि इकडे मी माया बाबळीची सल मनामध्ये ठेवून मायाबरोबर एखाद्या पत्र्यासारखा या घरामध्ये राहिलो. तिकडे बाबळी गुंजाला बिनबापाची पोर म्हणून एकटीने वाढवत होती, परंतु याबद्दल मला खरंच काही माहिती नव्हते. आणि इकडे मी मायाबरोबर या ऐश्वर्यामध्ये फकीरासारखा राहण्यासाठी सुरुवात केली. तर कुणावर अशी वेळ येऊ नये की एखाद्या बापाने आपल्या मुलीला हे सर्व सांगावे आणि अगदी मला मनापासून हे सर्व तुला सांगावेसे वाटले. आणि मृण्मयी, गुंजा तुझी बहीण आहे. आणि तेवढ्यात माया ही रागाने दरवाजा उघडते आणि आतमध्ये येते आणि सर्वेच्या सनकनी अशी एक कानामागे देते. तर मृण्मयीला मोठा धक्का बसतो. माया रागाने सर्वेश्वरला म्हणते आणि रडतच, तू माझ्याशी इतका खोटं का बोलला, का फसवले मला? तुला फसवताना लाजसुद्धा वाटली नाही का? इतकी वर्ष मी तुला सांगत होते, विचारत होते, बोलत होते. डोंगरवाडीचे नाव काढल्यानंतर तू सतत मला ब्लेम करत होता. मी सतत भांडत होते, सतत तुझा द्वेष करत होते. का का पण ती बाबळी आणि का खोटे बोलला की ती गुंजा तुझी मुलगी आहे? आणि जोरजोराने ती रडू लागते. तर मृण्मयी रडतच मायाला म्हणत असते की मम्मा का का इतका त्रास करून घेतेस, शांत हो. तर माया रागाने मृण्मयीला म्हणते, कशी शांत होऊ मी, सांग ना तूच. आणि मोठमोठ्याने रडू लागते. आणि माया रागाने सर्वेश्वरला म्हणते की तू कुणाला न्याय दिला, ना मला आणि ना त्या बाबळीला. आणि इतकी वर्ष मी जे बोलत होते शेवटी खरेच निघले. तेव्हा मृण्मयी म्हणते की मम्मा, मी जशी शांत आहे तशी तू सुद्धा शांत हो. तेव्हा माया म्हणते की मूर्ख आहेस तू, मी शांत आहे कारण माझ्यामध्ये लख अशी क्लॅरिटी आली ती म्हणजे गुंजा. आणि गुंजा माझी बहीण आहे आणि या सगळ्यावर माझ्या इतका तिचा सुद्धा अधिकार आहे. ती रानावनात वाढली, काट्याकुट्यात मोठी झाली, तरी सुद्धा तिच्या चेहऱ्यावर कुणाबद्दल तक्रारीची लकेर सुद्धा नाही. आणि मी कशाची तक्रार करते की माझ्या हट्टेपणाचे तेथे कौतुक होत नाही त्याची, की माझ्याच हाताने कबीरचे प्रेम संपून टाकले याची. त्यामुळे आता या सगळ्याची भरपाई फक्त एकाच गोष्टीने होऊ शकते. गुंजाला तिचे सर्व अधिकार दिले तरच सर्व गोष्टी ह्या पूर्णत्वाला जातील आणि तरच आपण न्याय केला असे होईल. तर इकडे कबीर सुद्धा सांगत असतो की सर्वेश्वर मामामुळेच डोंगरवाटीतील लोक हे शहरातील माणसांकडे वेगळ्या नजरेने पाहतात आणि त्यामुळे शहराकडील लोकांची पाहण्याची त्यांची दृष्टिकोन बदलली आणि त्यासाठी त्यांनी काही नियम लागू केले की एका घरामध्ये एका एकत्र फिरले, एकत्र राहिले तर त्यांचे लग्न लावून दिले जाईल. आणि त्या नियमांचा फास माझ्या आणि गुंजाच्या गळ्याभोवती असा लागला की आम्हाला सुद्धा हे लग्न करावे लागले. जेव्हा मी डोंगरवाडीला पहिल्यांदा गेलो तेव्हा एका वादळात आम्ही दोघे अडकलो आणि त्यामुळे एका झोपडीत आम्हाला मुक्काम करावा लागला. आणि आज तेच वादळ अशा पद्धतीने माझ्या आयुष्यात शिरेल असे स्वप्नात सुद्धा मी कल्पना केली नव्हती. म्हणून कबीर खूप रडत असतो. माणसाचे कर्म त्याला अशा वळणावर घेऊन जाते की तेथे गेल्यानंतर त्याचे पूर्ण आयुष्य बदलून जाते. माझे तर आयुष्य बदलले, परंतु त्या बदल्याचा फटका तुम्हाला सुद्धा सहन करावा लागला. मी तुमचा गुन्हेगार आहे, पण कसा आणि किती हे तुम्हीच मला सांगा. तर मधू आणि घरातील सर्वांच्या डोळ्यात मात्र कबीरची ती अवस्था बघून पाणी येत असते. कबीर म्हणतो की मला काय शिक्षा द्यायची काय नाही हे तुम्हीच ठरवा. तुम्ही मला जी शिक्षा देता ती मला मान्य आहे, कारण दैवाने मला अशी शिक्षा दिली त्यापुढे कोणतीही शिक्षा ही छोटीच वाटते. फक्त त्या अगोदर मला एक सांगा की माझा गुन्हा काय? गुंजा आणि माझ्या लग्नाचे सत्य लपवण्याची मला इतकी मोठी किंमत मोजावी लागेल असे मला कधीच वाटले नव्हते. पण माझ्या आयुष्याची पानही खरंच चुकले. म्हणून कबीर रडत असतो. एका मागोमाग एक खोट्याच्या चक्रव्यूहात मी अडकत गेलो. तुम्हाला टेन्शन नको, तुमच्या चेहऱ्यावरचं हसू कमी होऊ नये म्हणून मी हे सर्व खोटं बोलत गेलो. परंतु त्या खोट्याच्या नादामध्ये माझ्या आयुष्याचं प्रेम, माझं खरं नातं हे सर्व काही माझ्याकडून हिसकावून घेतले गेले. तेव्हा मधू कबीरजवळ येते आणि रडतच कबीरला म्हणते की कबीर, चूक तुझी नाही तर परिस्थितीची आहे. कबीर, एक वेळ आम्ही सर्वजण तुला माफ करू, परंतु मृण्मयी मृण्मयी तुला माफ करेल का? तर कबीर विचारात पडतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कबीर हा गुंजाला फोन करतो, तर तो फोन बाबळी घेते आणि मी बाबळी गुंजाची आई बोलते आणि तुम्हाला सांगितले होते की येथे मी सभा बोलावलेली आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर येऊन येथे सर्वांसमोर माझ्या लेकीला सोडचिठ्ठी देऊन माझ्या लेकीला कायमची मोकळी करा. तेव्हा गुंजा बाबळीच्या हातातील फोन घेते आणि गावासमोर तू माझा तमाशा का मांडलास त्या दिवशी साहेबाच्या प्रेमाची आग ही माझ्या काळजातून बाहेर निघेल, त्या दिवशी ही गुंजीसुद्धा संपेल. त्यानंतर इकडे मृण्मयी डिव्होर्स पेपर घेऊन कबीरच्या घरी येते आणि कबीरला म्हणते की मी आपल्या नातीतून तुला मुक्तता देते आणि हे डिव्होर्स पेपर्स. तर कबीर मृण्मयीकडे बघत असतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.